शेतकरी बंधूंनो, खरबुजाची शेती असेल किंवा कलिंगडाची शेती असेल, या वेलवर्गीय पिकाकडे अलीकडच्या काळामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये वळतोय. बऱ्याच शेतकऱ्यांना या साठ दिवसाच्या पिकातून चांगला नफा मिळतोय, तर बरेच शेतकरी ह्या शेतीमध्ये सातत्यानं अपयशी होताना चित्र दिसतंय. मग नेमका यशस्वी शेतकरी का यशस्वी दिसतोय आणि बऱ्याच शेतकऱ्यांना का अपयश येतं, याच्यामधला गॅप आहे तो म्हणजे प्रॅक्टिसचा. आणि मग ह्या खरबुजातली प्रॅक्टिस नेमकी कशी करायची, कारण हे तसं रिस्की पीक आहे. साठ पासष्ट दिवसामध्ये जरी पैसे देत असलं तरी ह्याला फार म्हणजे पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळावं लागतंय असं पीक आहे. मग ह्या पिकामध्ये नेमकी तयारी कशी करायची, ह्याची लागवडीचा हंगाम कुठला, दर कुठल्या काळामध्ये मिळतील, ह्याचं पाणी नियोजन कसं असलं पाहिजे, लागवडीचं नियोजन कसं असलं पाहिजे, ह्याच्यामध्ये विल्टिंगची समस्या मोठी आहे, वेल आकडणं, उद्या थंडीच्या दिवसामध्ये क्रॅकिंग पासून ते वेली बसण्यापर्यंतच्या समस्या आहेत, त्या ह्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भातली चर्चा करत आजच्या व्हिडिओमध्ये करायची. आणि त्यासाठी आपल्यासोबत या खरबूज पिकातला तज्ज्ञ असलेला आमचा मित्र हरिभाऊ आहे. खरं तर डाळिंब शेतीमध्ये पाठीमागच्या दहा वर्षापासून कन्सल्टिंगचं काम करत असताना गेल्या वर्षीच त्याचा खरबुजाचा प्लॉट आपण आपल्या महाराष्ट्र माझावर दाखवला आणि त्यानंतर आताचा हा दुसरा व्हिडिओ मी त्यासोबत शूट करतोय. खरं आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणानं या खरबूज शेतीतल्या प्रॅक्टिसच्या संदर्भात आपण बोलणार आहोत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं याचा हंगाम कुठला निवडायचा, दर कुठल्या हंगामामध्ये राहतील, लागवडीचं अंतर किती ठेवलं पाहिजे, पाणी नियोजन कसं असलं पाहिजे, लागवडीनंतरच्या पहिल्या दोन तीन आळवण्या कशा घेतल्या पाहिजे, त्या त्यानंतर ह्याच्या वेली बसू नये म्हणून काय करायचं, ह्याचे सेटिंग लवकर होणं फार महत्त्वाची गोष्ट असते, ते बेडवर होणं अतिशय चांगलं फायद्याचं असतं, वन टाइम सेटिंग गरजेचं असते, ते नेमकं कसं केलं पाहिजे आणि विल्टिंगच्या समस्येपासून कसं वाचलं पाहिजे, ते क्रॅकिंग का नाही झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातल्या चर्चा आज आपण करणार आहोत. हरिभाऊ, खरं तर तुझं पहिलं तर ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि पहिलाच प्रश्न मला असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना खरबुजातून दरवर्षी चांगले पैसे होत आहेत आणि बरेच शेतकरी याच खरबुजामध्ये दरवर्षी फेल जात आहेत. आता या वर्षी देखील खरबुजाचं सक्सेस होण्याचं प्रमाण तसं तुलनेनं कमी आहे, उलट शेतकरी जास्त फेल होतोय. तर ह्या सक्सेस होण्याच्या आणि सक्सेस न होण्याच्या मध्ये फक्त एक चांगली प्रॅक्टिस हीच मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची असते. त्यामुळे आज मला तुझ्याकडून ह्या प्रॅक्टिसच्या संदर्भानेच बोलायचं आहे. ते बोलत असताना मला पहिलं हे सांग की या खरबूज शेतीच्या संदर्भानं याच्या हंगामाची निवड नेमकी शेतकऱ्यांना कशा पद्धतीने केलं पाहिजे, हे वर्षभर लावता येतं का, नसेल तर कुठल्या काळामध्ये लावलं पाहिजे, रिस्क कशी घेतली पाहिजे?
कसं आहे, खरं तर हे वर्षभर लावता येत नाही, ह्याचा हंगाम आहे, म्हणजे त्याला खायचा एक पिरियड आहे.
हम्म हम्म बरोबर.
म्हणजे आंबा आपण वर्षात कधी बी खातो का नाही, त्याला पिरियड आहे.
हम्म हम्म
तसं खरबुजाचा पण एक पिरियड राहतो. जसं जसं उन्हाळा चालू होईल तसं तसं आपलं खरबूज बाजारामध्ये आलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
मग त्यासाठी हे साठ दिवसाचं पीक आहे.
हम्म
फॉर एक्झाम्पल आपण ऑक्टोबर नोव्हेंबरला लागणी केल्या तर आपलं ते तिथून साठ दिवसानंतर येणार आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या लागणीचा पिरियड आता जस्ट ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये चालू झालेला आहे.
असं. हम्म
पण ऑक्टोबरमध्ये लावलेलं खरबूज दोन महिन्यानंतर येतं, पण तिथंच मध्ये तुम्हाला तीव्र थंडी येणार आहे.
हम्म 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 हम्म
थंडीमध्ये सुद्धा भरपूर प्रॉब्लेम राहणार आहेत.
बरोबर.
मग ते हंगाम जरी आपण किती जर निवडला चांगला तरी क्लायमेट आपल्या हातामध्ये नाही, पहिली गोष्ट.
हम्म बरोबर. हा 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 आणि या वर्षी तर प्रचंड बदल, पाऊसच चालू आहे.
त्यामुळं ह्या वर्षी तर अजून नोव्हेंबर चालू आहे तरी बी पाऊसच पडतोय. मग शेतकऱ्यानं करायचं काय, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
हा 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 हा
त्यातून पण शेतकऱ्यांनी रिस्क घेऊन खरबूज लावणं गरजेचं आहे. खरबुजामध्ये भरपूर समस्या आहेत.
हं.
पहिली गोष्ट क्लायमेट साथ देत नाही. क्लायमेट साथ दिलं तर सगळी जनता एका साईडला जाते, गेल्यानंतर सगळ्यांचाच माल एकदम येतोय आणि मार्केट पूर्ण ढासळत आहे. गेल्या वेळेस पाहिलं आपण, म्हणजे सर्व शेतकरी रमजान रमजान करून रमजानमध्ये माल आणण्याचा प्रयत्न करतो.
हं, हं. हं.
रमजान साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये राहतो.
हं.
त्याच्या अगोदर सगळ्यांनी ते असं प्री प्लॅन केलेला असतो की माझं त्या रमजानमध्ये आणायचं, तर सगळ्यांचं त्याने ते गोल केलेलं असतं, त्यात ते बरोबर ते मार्केट ढासळतं.
हं, हं. बरोबर.
क्रॉस क्रॉस करत गेलं पाहिजे. म्हणजे शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांनी ऑक्टोबर लावलं पाहिजे, काही नोव्हेंबर लावलं पाहिजे, काही डिसेंबरला लावलं पाहिजे, तर सर्व शेतकऱ्यांना पैसे होणार आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं. अगदी. आणि मला वाटतं थोडीशी रिस्क पण घेतली पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस सगळी लावते त्यावेळेस टाळून अपोजिट काळात पण लावलं तर जास्त पैसे होऊ शकतात.
हा आपण करेक्ट, तर पैसे होते.
बरोबर. आता दुसरं मला सांग, ह्या खरबुजामध्ये लागवड करत असताना ह्याची मशागत आणि बेड प्रिपरेशन नेमकं कसं केलं पाहिजे, त्याचा काय फायदा होतो या खरबुजात?
खरबुजाची लागवड करत असताना सुरुवातीला रान नांगरलं पाहिजे, नांगरल्यानंतर उबाडो फणलं पाहिजे, फणल्यानंतर रोटरलं पाहिजे आणि रोटरल्यानंतर सहा बाय दीडवर लागण करायचे.
हं, हं.
आपल्याला बेड प्रिपरेशन करत असताना सहा बाय सहावर बेड टाकायचे, त्यामध्ये शेणखत, कोंबड खत, बेसळ डोस टाकला पाहिजे आणि मल्चिंग केलं पाहिजे.
हं. हं. बेसळमध्ये काय टाकायचं?
बेसळमध्ये एका एकराला साधारण नऊ चोवीस चोवीस वापरतो मी, सुपर फॉस्फेट, लिंबोळी आणि मायक्रोन्यूट्रंट.
हं. हं, हं.
आता पहिलं कसं अठराशे चाळीस दहा सव्वीस चालत होतं, पण आता महाजनचं एक नवीन ग्रेड आलेले आहे, आम्ही सर्वांना माहीत आहे ते पण.
हं.
नऊ चोवीस चोवीसमध्ये मायक्रोन्यूट्रंट पण आहे आणि नत्रस्फुरद पालाश पण आहे.
हं, हं.
त्यामुळं जास्तीत जास्त दोन तीन चार बॅगा जेवढे आपण टाकू तेवढं पुढं ते फायदेशीर ठरतं.
फायद्याचं ठरतं. बरं, आता हे बेड प्रिपरेशन झाल्यानंतर आपली लागवड होते. तुम्हाला सहा बाय सहावर त्याची लागवड आपण केली आहे. साधारण मला सांग की ही लागवड झाल्यानंतर पहिल्या दोन आळवण्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण त्याच्यामध्येच झाड टिकतंय, रुजतंय आणि पांढऱ्या माळांची वाढ चांगली झाली तरच त्याला चांगल्या पद्धतीची ग्रोथ सुरुवात या टप्प्यातली मिळते. तर त्या आळवण्यांचं प्लॅनिंग कसं असतं? तर इथं मागं तुझं मी बघतोय बरं का, वीस दिवसाचा प्लॉट आहे असं तुम्हाला सांगितलं. आता मग आम्ही ज्या सॉरी अठरा दिवसाचा, आता ज्या प्लॉटमध्ये आम्ही बसलोय तो प्लॉट उष्ट्या बेडवरचा प्लॉट आहे.
हो, अठरा दिवस
इथं पहिली तर हे द्राक्ष होती, द्राक्षामध्ये डाळिंब लावले, डाळिंबमध्ये त्यांनी टोमॅटो घेतलं होतं आणि टोमॅटो काढल्यानंतर उष्ट्या बेडवर त्यांनी आता हे अठरा दिवसाचं खरबूज आहे. ज्या वेलींना तुम्ही जर बघितलं तर सुरुवातीच्या टप्प्यातच त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची वाढ आणि सेटिंग व्हायला लागले. तर हे होण्यासाठी जे आळवणे आणि बेड प्रिपरेशन तो महत्वाचा आहे, मगाशी मला फिरताना सांगितलं, तर त्यातली थोड्याशा पहिल्या दोन आळवण्याबद्दलची माहिती सांग.
आपण प्लांटेशन करत असताना कसं आहे, उद्देश काय असतो, एकरामध्ये साधारण सहा हजार रुपये बसतात.
बरोबर.
समजा प्लांटेशन केलं तर तुटाळ झालं तर ते आपला तोटा राहतो. फॉर एक्झाम्पल सहा हजार रोपामध्ये आपण शंभर दोनशे जरी रोपं तुटाळ झाले तर ते रोप स्वस्त बसतं, पण त्याला आणायचं लावलं. त्यामुळं शेतकऱ्यांनी रोप लावल्यानंतर पाठीमागे ड्रिंचिंग करायची. मग ड्रिंचिंग कसं ह्युमिक केल्यानंतर मुळे ऍक्टिव्ह होती, पण आता ह्युमिक न वापरता व्यायाम वापरा, मायक्रोचा वापरा.
हम्म. हम्म. हम्म.
वापरल्यानंतर मायक्रोचा पीक तुमचा ऍक्टिव्ह होतो, मुळी चालू होती, तुटाळ होत नाही. त्यासाठी पहिली ड्रिंचिंग व्यायामची करायची, दुसरी अमिनो आणि एकोण एकोणीसची करायची.
हम्म, हम्म.
ह्या दोन ड्रिंचिंग तर मी कंपल्सरी शेतकरी बंधूंना घ्यायच लावतो सक्तीनं.
हम्म. नाही.
ड्रीपमधून नाही.
हम्म.
ड्रीपमधून का नाही तर ड्रीप सव्वा सव्वा फुटा समजा इनलाईन टाकेल, इनलाईन टाकल्यानंतर त्या लॅटरलची सव्वा सव्वा फुटाला चकली असती, पाणी पडतं, पण त्या रोपाचा जीव लहान असतो, त्यामुळे ड्रिंचिंगच का करायची तर त्या त्या बुडात पाणी पडल्यानंतर मुळी ऍक्टिव्ह झाल्यानंतर मग परत तुम्ही आठ दिवसानंतर दोन ड्रिंचिंग दोन दोन दिवसा फरकाने ड्रिंचिंग केल्या तर तुम्ही तिथून पुढं ड्रिपद्वारे विद्राव्य खत आपण देऊ शकतो.
हं. हं. हं, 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 हं.
म्हणजे उद्देश हाच की जेणेकरून आपलं रोप तुटाळ होऊ नये, त्यासाठी दोन ड्रिंचिंग ह्या करायची.
बरं.
व्यायाम आणि पहिली ड्रिंचिंग व्यायामची करायची, दुसरी ड्रिंचिंग अमिनो आणि फुलविक आणि एकोण एकोणीस.
हं, हं. हं.
तुमचं चार दिवसामध्ये रोप ऍक्टिव्ह होत आहे. ऍक्टिव्ह झाल्यानंतर असा ग्रोथ राहतोय आणि ग्रोथ झाल्यानंतर
हं. अरे किती दिवसात झाकून घेतलं होतं?
आपण रोप लावून दहा दिवस ठेवलं, दहाव्या दिवशी झाकलेलं आहे, आज अठरावा दिवस आहे.
हं. बरं. म्हणजे आता आतमध्ये हे व्हायला लागले की त्याला वाढून ती हे व्हायला लागली ते बरोबर.
सेटिंग हा वाढ होणं गरजेचं.
हां.
आता हवामान घाण आहे, एकदमच पाऊस पडतोय, एकदमच थंडी पडते, मग त्याला क्लायमेट जरी किती जरी घाण असलं तर आपण त्याला फर्टिगेशन आपलं चांगलं झालं पाहिजे, स्प्रे चांगले झाले पाहिजेत.
हां. हां. बरं. आता मला सांग दुसरं, ह्याच्यामध्ये दुसरी एक समस्या असते बघ, की सेटिंग होत नाहीत फार लोकांना किंवा मग ते उशिरा होतं. आता आपल्याकडे कुठल्या बी वेलवर्गीमध्ये कसं नियम आहे की सेटिंग जितकं लवकर होईल आणि ते बेडवरच फळ पडेल तितकं ते फायद्याचं, साईजला फायद्याचं, निरोगी राहतं, बऱ्याच गोष्टी होत्या.
बरोबर.
तर ते सेटिंग एकसारखी व्हावी आणि व्हावी यासाठीचं प्लॅनिंग कसं असतं इथं नेमकं?
सुरुवातीला रोप लावल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसामध्ये त्या रोपाची वाढ वाढ चांगली झाली पाहिजे, वेल चांगला वाढला पाहिजे. वेल सक्षम वाढल्यानंतर सेटिंगचा पिरियड हा पंचवीस पंचवीस दिवसापासून ते चाळीस दिवसामध्ये सेटिंग झालं पाहिजे.
बरं.
मग सेटिंग अवस्थेमध्ये आपण ह्या आपल्या रोपाचंच उदाहरण घेऊया.
हं.
आपण हे सोळा तारखेला रोप लावले, आज चार तारीख आहे, अठरा दिवस झालेत.
हं. हं.
आता याला सेटिंग व्हायला लागलंय. चाळीसाव्या दिवशी बेडवर तुमचं सेटिंग झालं तरच शेतकऱ्याला परवडतंय.
हं, हं.
त्यासाठी सेटिंगसाठी सुरुवातीला आपण दोन ड्रिंचिंग दिले, तिथून पुढं एकोणीस एकोणीस चौदा अठ्ठेचाळीस ह्या दोन दोन दिवसा फरकानं एकरी दोन अडीच किलो याप्रमाणे ड्रीपद्वारे द्यायचं आहे.
हं.
वरून कीटकनाशक बुरशीनाशक पण घ्यायचं आहे.
हं, हं.
ह्याला चार दिवसाला एक स्प्रे घ्यायचा, झाकायच्या अगोदर एक कीटकनाशक बुरशीनाशक मारायचा.
हं.
त्यामध्ये मग तुम्ही टाटा मानिक घ्या, रोको घ्या, बाजारामध्ये भरपूर औषधं आहेत, एक टॉनिक घ्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ते दोन स्प्रे मारल्यानंतर झाकताना एक चांगला स्टँडर्ड स्प्रे घेऊन बुरशीनाशक कीटकनाशक घेऊन बेड तुम्ही क्रॉप पेपरने झाकून घ्या.
हं, हं.
झाकल्यानंतर साधारण एक पंधरा ते वीस दिवसापर्यंत आपल्याला तो पेपर ठेवायचा आहे.
हं, हं, हं.
पेपर काढल्या काढल्या पेपर काढल्यानंतर तिथून पुढे दहा दिवसामध्ये प्लॉट आपला बेडवर सेट झाला पाहिजे. तर सेट होण्यासाठी सेटिंग सर्वात महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. <clears throat> हां.
म्हणजे बेडवर सेटिंग होणं, शेंडाला सेटिंग होणं, मधल्या पट्ट्यात सेटिंग होणं हे महत्त्वाचं असतं. जर बेडवर सेट झालं तर माल साईज घेतो चांगला.
हं. हं.
आणि सेट होण्यासाठी मग आपण चांगल्या कंपनीचं मग स्टेमरीज वापरा.
हं.
भरपूर बाजारामध्ये माझ्या शेड्यूलमध्ये मी सुरुवातीच्या पिरियडमध्ये एकरी दोन लिटर स्टेमरीज देतो आणि पेपर काढल्यानंतर एक दोन लिटर स्टेमरीज देतो.
काय काय वापरायला लावतो तू नेमकं सांग? हं. हं.
ह्या स्टेमरीजमुळे माझं काय होतं की वन टाइम सेटिंग होतं आणि पूर्ण बेडवर होतं.
तर मधमाशीची किती गरज असते या सगळ्या गोष्टीला आणि तू काय त्याचं प्लॅनिंग केलंय मधमाशीचं?
आता सर्वात महत्त्वाचा मधमाशी हा घटक आहे, म्हणजे पोलन होण्यासाठी तुम्हाला मधमाशी पाहिजे असते.
हं. हं.
पेपर काढल्यानंतर हार्ड हात घेऊन चालणार नाही शेतकऱ्यांनी.
हं.
ज्यावेळेस पेपर काढतो त्यावेळेस टॉनिकमध्ये आपल्याला ताक गुळचा स्प्रे मारणं गरजेचं आहे.
हं.
मधमाशी आकर्षित झाली पाहिजे. मधमाशी जर प्लॉटमध्ये फिरली तरच तुमचा प्लॉट सेट होतोय.
बरं, आता त्यासाठी हार्ड औषध टाळावी म्हणतोय, तर तू घेतलेली कसली ती औषध? ती हार्ड आहे किंवा सॉफ्ट आहे?
सुरुवातीच्या पिरियडमध्ये शेतकरी बंधूंनी हार्ड औषध घेतलं तर नो प्रॉब्लेम.
हम्म.
कुठपर्यंत? रोप लावल्यापासून पेपर काढेपर्यंत.
हम्म.
पेपर काढल्यानंतर तुम्ही बायो सगळे औषध घेणं म्हणजे कीटकनाशक समजा तुमचं बायोट्युन्सिन घ्या, बेनिव्या घ्या, मधमाशी जेणेकरून आकर्षित होण्यासाठी घ्या.
हम्म. हम्म.
टॉनिक घेत असताना टॉनिकमध्ये तुम्ही कुठल्याही बाजारामध्ये भरपूर टॉनिक आहे, त्यामध्ये तुम्ही वेलदोडे, दालचिनी, गुळ ह्याचा वापर करून मधमाशीला आकर्षित करा.
हम्म. हम्म. हम्म.
मधमाशीला आकर्षित केल्यानंतर मधमाशी जर प्लॉटमध्ये फिरली तर आपल्याला प्लॉट शंभर टक्के
मिळतं. बरं, आता मला सांग दुसरं की आता हे ज्यावेळेला तू मधमाशी झाली, तुझं सेटिंग झालं, साईजकडे तू जातो हळूहळू हळूहळू त्याच्यात. आता दोन गोष्टी होत असतात ह्या काळामध्ये, वेलीची वाढ पण फार महत्वाची आहे आणि साईज होणं पण महत्वाचं आहे. उद्या तर थंडी आहे, चॅलेंज आहे, वेली वाढत नाहीत उद्या थंडीच्या दिवसांमध्ये, तर हे हे चॅलेंज कसं पार करणार आहेस किंवा काय शेतकऱ्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे?
कसं आहे, वेलींची वाढ क्लायमेटवर राहतं.
हम्म.
आता उद्या थंडी खूप वाढल्यानंतर वेलींचं कुठल्याच पिकांची वाढ होत नाही.
हम्म.
त्यासाठी शेतकऱ्यांनी थोडंसं जमिनीमध्ये उष्णता निर्माण होण्यासाठी सल्फर देणं गरजेचं आहे.
हम्म.
खतं वापरत असताना चांगल्या कंपनीची खतं वापरणं गरजेचं आहे. भेसळ खताचं समजा आपण चुकीची खतं दिली तर ते वाढ होत नाही व्यवस्थित.
हम्म, हम्म.
त्यासाठी ऑक्साईड बेसची खतं वापरून म्हणजे पंधरा जास्त थंडी पडली तरी आपण सल्फर देणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
जमिनीमध्ये हीट निर्माण करणं गरजेचं आहे.
हम्म.
मग वाढ चांगली होण्यासाठी जर थंडी खूप असेल तर ते वाढ होत नाही व्यवस्थित. जमिनीमध्ये गरम झाल्यानंतर ऑटोमॅटिकच दिलेल्या औषधं तुमची न्यूट्रिशन
लागू होते त्याला. हम्म.
अपटेक होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
जैविक खतांचा पण आपण वापर करणं गरजेचं आहे.
हम्म.
स्लरीचा शेणखत असणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये गांडूळ तयार झाले पाहिजेत.
हम्म.
त्यासाठी पण दोन महिन्याचा टर्म आहे पिकाला, दोन महिन्यातून एकदा तुम्ही स्लरी द्या.
हम्म.
स्लरीमध्ये भरपूर ताकद आहे. खते वापरत असताना तुम्ही ऑक्साईड बेसची वापरा. आता मी तर सगळी खतं कंपोची वापरतोय, चौदा अठ्ठेचाळीस, सहा सत्तावीस, नऊशे चाळीस ह्याच्याशिवाय मी खतच देत नाही.
हं. <clears throat> काय होतं त्यानं?
औषधं मध्ये दम आहे.
हां.
औषधं आपण सोडल्यानंतर आज एखादं म्हणजे आता परवा आम्ही चौदा अठ्ठेचाळीस सोडलं होतं.
हम्म.
चौदा अठ्ठेचाळीस सोडल्यानंतर मला ग्रो दिसला, वाढ चांगली वाटली.
बर.
ज्या त्या स्टेजला सुरुवातीच्या पिरियडमध्ये दहा ते वीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही चौदा अठ्ठेचाळीस द्या, वीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही सहा सत्तावीस द्या.
हम्म, हम्म, हम्म.
पिकाला काय हवं आहे ते त्या पद्धतीने देणं गरजेचं आहे आणि देत असताना चांगल्या ग्रेड देणं गरजेचं आहे. जर चांगल्या ग्रेड दिल्या तरच आपल्याला पुढं
हम्म, हम्म. मला सांग आता ह्याच्यामध्ये अपटेक फार महत्वाचा पार्ट आहे. तू काय जरी टाकलं तर ते मुळीनं उचललं पाहिजे, त्यासाठी त्या मुळ्या चालत राहिल्या पाहिजे.
हो हो
तर त्या पांढऱ्या मुळीची वाढ चांगली व्हावी, तिनं अपटेक करावं, तिच्या खालचा सीएन व्यवस्थित राहावा, त्यासाठी जमिनीच्या कडेचा सगळा, तर ते त्यासाठी काय तयारी असते तुझी?
बेडवर जर पांढऱ्या मुळ्या चांगल्या चालल्या तरच आपला प्लॉट चांगला ग्रो करणार आहे.
हं.
तर पांढरी मुळी चालण्यासाठी मी व्यायाम वापरतो.
हं.
नेटसर्फ कंपनीचं व्यायाम आहे, म्हणजे एकदम शून्य खर्चामध्ये तीनशे पंच्याहत्तर रुपये किंमत आहे त्याची, अवघ्या तीनशे रुपयाच्या आसपास आपल्याला बसते शेतकऱ्यांना.
हं. हं. हं, हं.
एकरी एकच बॉटल द्यायची आहे.
हं.
अवघ्या सहाव्या दिवशी प्रचंड मुळाची वाढ दिसते, विल्टिंग होत नाही, मुळांना गाठी होत नाहीत.
हं. हं. हं.
मग दोन महिन्यातून चारदा त्याला काय प्रॉब्लेम, पंधरा पंधरा दिवसा फरकानं जर दिलं, सर्वात हे छोटं पीक आहे, कमी दिवसाचं पीक आहे, रिस्की पीक आहे.
हं.
साठ दिवसामध्ये चारदा आपण व्यायाम दिलं तर सगळा खेळ हा मुळीवर आहे आपला.
हं.
तर ते सर्व शेतकरी बंधूंनी व्यायाम देणं गरजेचं आहे. व्यायाम दिल्यानंतरच तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येत नाही,
बरं, आता हे व्यायाम झालं तुझं, त्यानंतर आता मला सांग विल्टिंगचं काय करायचं ह्यात? कारण ह्यात विल्टिंगची समस्या पण मोठी आहे. बऱ्यापैकी शेतकऱ्याला शेवटपर्यंत प्लॉट घेऊन जाता येत नाही.
जात नाही. बरोबर आहे.
हां, तर त्याचं काय करायचं?
खरबुजामध्ये आपला प्लॉट कमीत कमी सत्तर ते नव्वद दिवस प्लॉट चालला पाहिजे.
हं.
ज्या शेतकऱ्याचा प्लॉट सत्तर ते नव्वद दिवसापर्यंत चालतो तो लॉसमध्ये जात नाही आणि त्यासाठीच व्यायाम काम करत आहे.
हं. बरं. हं.
विल्टिंग म्हणजे काय असतं, मुळी ब्लॉक झाली की त्याला आपण वेल बसायला लागली की मग मुळी खालची ब्लॉक झाल्यानंतरच
बरं. आता हे मुळी का होती ब्लॉक पण नेमकी काय कारण असते त्याची?
शेतकऱ्यांनी कसं आहे, मुळीची औषधं चुकी देणं, पाण्या चुकीच्या पद्धतीनं देणं,
हं. हं.
पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे.
कसं? त्याचं कसं असलं पाहिजे नियोजन?
पाणी कसं पाहिजे, आता समजा ही भारी जमीन आहे, भारी जमिनीमध्ये तुम्ही एक तास पाणी दिल्यानंतर त्याला दोन दिवस वापसाच पाहिजे, ऑक्सिजन मिळाला पाहिजे मातीला.
<clears throat> हं.
जर ऑक्सिजन नाही मिळाला, आज दोन तास पाणी द्यायचं, परत संध्याकाळी एक तास दोन तास द्यायचं, पाण्याचं नियोजन नसेल तर तुमच्या मुळीला वापसा येत नाही, वापसा न आल्यामुळे तुमची मुळी चालत नाही.
हं.
त्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे की आपली जमीन कशी आहे त्या पद्धतीनं वापसा पाणी वापसा पाणी केलं पाहिजे.
हं. बरं. आता दुसरी गोष्ट काय की बघा की साईज हा ह्यातला मोठा पॅटर्न असतो. साईज तयार झाली पाहिजे, वाण कुठला पण असू दे. साईज करताना शेतकरी फुगवण्यासाठी बरीच औषधं वापरतो. तर तिथं काय वापरलं पाहिजे, कुठल्या प्रॅक्टिस त्या माल फुगवण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात एक भाग. आणि बऱ्याच वेळा फुगवणीच्या नादात किंवा इतर वेळी ते क्रॅकिंग उडतंय बऱ्याच वेळा त्याचं, म्हणजे चिरतंय ते फळ. हे, हे दोन कसं कसं सांभाळायचे दोन घटक?
बरोबर आहे.
हं.
म्हणजे आता आपण सेट झालेला माल चांगला सेट झाला आहे, बेडवर माल चांगला लागला आहे, पण साईज घेत नाही.
हं.
आता ह्याला कॅल्शियम बोरॉन जास्त लागतं खरबुजाला, तर कॅल्शियम बोरॉन पण ड्रीपद्वारे आपल्याला देणं गरजेचं आहे, वरून पण फवारणं गरजेचं आहे.
हं, हं.
इंडिकॅमचं बेचाळीस सत्तेचाळीस हेच फक्त ग्रेड वापरतो, दुसरी कुठलीही ग्रेड देत नाही.
हं, हं. औषधांसोबत बाकीच्या तुझ्या नैसर्गिक प्रॅक्टिस काय आहेत शेतीमधल्या? का, का कारण काय सांगतो की आता अलीकडे तो सगळा गोंधळ आहे की औषधं देऊनच शेती पिकवली जाते. आता नाविलाजानं ते इतकं शेतीमधनं आपण उत्पन्न काढले की त्याला नाविलाज आहे. पण हे करत असताना शेतीचा सेंद्रिय कर्ब टिकला पाहिजे, ती राहिली पाहिजे टिकून, ती पुढच्या कित्येक पिढ्यापर्यंत काम करणार आहे. म्हणजे आता तू शेती केली, ह्यामध्ये भरमसाठ औषध टाकली, शेतीतनं माल उपसला. समजा उद्या तुझं पोरगं शेतीमध्ये आलं तर त्याच्या हातात काय येणार आहे? इथे खाली सगळा चोथा येणार आहे. तर तू सायमल्टेनियसली पिकं पण काढशील, पण हे करताना शेतीचं शोषण करणार नाहीस. तर त्या शेतीच्या डेव्हलपमेंटसाठीची प्रॅक्टिस हरिभाऊ काय करतो किंवा काय करून घेतो लोक?
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, आज आपण एक पीक काढेल, पैसे कमी होईल, रेट मिळेल न मिळेल, पण ही जमीन दुसऱ्या नेक्स्ट जनरेशनला, दुसऱ्या पिढीला देत असताना आपण कशा पद्धतीने देतोय, त्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण केमिकलचा भस्मासूर करायलोय.
हं. हं. हं.
जर पुढच्या पिढीला जमीन चांगली द्यायची असेल तर केमिकलपासून थोडंसं आपल्याला कमी करायला लागणार आहे.
हं.
आपण जमिनीला सवय लागलेली आहे, हळूहळू केमिकल मुक्त व्हायचं असेल, पुढे जमिनी चांगल्या पिकवायच्या असतील, उत्पादन चांगलं करायचं असेल तर आपल्याला केमिकल जास्त देऊन चालणार नाही.
हम्म.
सेंद्रिय जमिनीचा सेंद्रिय कर्ब जर वाढवा वाढला तरच आपल्याला पुढं उत्पादन वाढणार आहे. आणि सेंद्रिय कर्ब कशामध्ये राहतो? शेणखतामध्ये राहतो चांगल्या, तेही जर्सीच्या शेणखतामध्ये नाही.
हम्म. आणायला कुठं आता जर्शी दारात आहेत सगळ्यांच्या.
नाही पण म्हणजे आता इतर केमिकल वापरण्यापेक्षा शेणखतावर, कोंबड खतावर जास्त भर देऊन आपल्याला जमिनी सक्षम करणं गरजेचं आहे.
हम्म.
स्लरीचा वापर करणं गरजेचं आहे.
हम्म.
महिन्यातून एकदा स्लरी झालीच पाहिजे आपल्या जमिनीला.
हम्म. हम्म. खरं तर मला सांग की ह्या शेतीमध्ये आता जी तुझ्या औषधांची नावं सांगितली ही पहिलं तर मला सांग ह्यामध्ये केमिकल आणि ऑर्गॅनिकचं कसं कसं प्रमाण आहे, म्हणजे किती रासायनिक आणि किती ऑर्गॅनिक अशी औषधं आहेत ती. आणि हे मी का विचारतोय तुला की कारण आज समस्या अशी झाली की उत्पन्न शेतीतनं काढायचं आहे, पण ह्या शेतीला पूर्ण शोषण नाही झालं पाहिजे. आज ही शेती पुढच्या पिढ्यांना देताना चांगली टिकली पाहिजे, त्यासाठी हिचा सेंद्रिय कर्ब राहिला पाहिजे. आज एका बाजूला रासायनिक खतांचा भडेमार होत असताना दुसऱ्या बाजूला शेती पण पिकली पाहिजे. पण हे पण तितकंच खरं आहे की रासायनिक खतं नाही ती वापरली तर अवरेज निघत नाही, म्हणजे पैसे मिळत नाहीत शेतकऱ्याला, आणि लय वापरली तर शेती पुढच्या पिढीला राहत नाही. तर हा बॅलन्स हरिभाऊचा कसा असतो नेमका?
तसं जर बघितलं का तर माझा साठ टक्के हा जैविकवर भर आहे आणि चाळीस टक्के मी केमिकल.
बर.
आता माझ्या शेड्यूलमध्ये हे जे आपण मी वापरतोय चौदा अठ्ठेचाळीस असेल, सहा सत्तावीस असेल, बेचाळीस सत्तेचाळीस, हे केमिकलच मोडतो ना.
हम्म, हम्म.
आणि आता मी जे स्लरीचा भाग सांगतोय, तुमचं स्टेमरीज असेल, व्यायाम असेल, एन पी के असेल, दूध असेल, गुळ असेल, हे माझा जैविकचा भाग आहे.
हम्म. जैविकचा भाग, बरोबर.
पण हे मी थोडंसं काय करतो सर्व शेतकऱ्यांनाच, म्हणजे त्यांना पण कळतंय की आपण किती केमिकल वापरायचं किती.
हम्म. हम्म, हम्म.
माझा साठ टक्के हा भर हा जैविकवर आहे, चाळीस टक्के हा केमिकल आहे.
हम्म.
काय आता फुगण्यासाठी माझं कामच करत नाही औषधं, तर मला ते केमिकल वापरावंच लागतं.
हम्म, हम्म. वापरायला.
जमिनीला माझ्या सवय लागलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सगळ्याच लोकांच्या जमिनी ज्या आहेत त्यांना आपण सवय लावली ना, शंभर टक्के सवय लागलेली आहे केमिकलची.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
मग आज साठ टक्क्यावर आहे, मी काही दिवसानंतर काही वर्षानंतर ऐंशी टक्के सत्तर टक्क्यावर आणणार आहे जैविकवर.
हम्म, हम्म. बरोबर.
हळूहळू सवय लागलेली आहे, ते हळूहळू सवय बंद करून आपल्याला आणायचं आहे, त्याच्याशिवाय शेती आपली सुधार.
ब-, बरोबर. आ- आता इतर पद्धतीने जेव्हा त्याचा नैसर्गिकरित्या जर कर्ब वाढवायचा म्हणलं तर शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे शेतामध्ये नेमकं?
सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपल्याला शेणखताचा जास्तीत जास्त मारा करणे, कोंबडखत टाकणे, जमिनीची मशागत तर आपण करतोच.
हम्म.
केमिकलचा युरिया सगळ्यात डेंजर, दहा सव्वीस युरिया ह्याची जरा वापर आपण आपण नॉमिनल, जेणेकरून आपल्या जमिनीचं नापीक.
बर. हां. हम्म, हम्म. काळजीपूर्वक करायला पाहिजे, थोडंसं नॉमिनल करायला पाहिजे. असं काय आहे का रे प्रॅक्टिसमध्ये मला सांग की बाबा आम्ही जर आमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगला वाढवला किंवा तू म्हणला शेणखत चांगलं वापरला, अं, आता आपल्याकडे दुर्दैवाने सगळ्यांकडे जरशा जायच्या, पण ठीक आहे आता आपल्याला विलाज नाही, पण तो पूर्ण कंपोस्ट झालेला वापरला तर जास्त फायदा होतो शेतकऱ्यांना. बरेच शेतकरी ओला शेणखत आणून टाकायला बघतात आणि त्यातनं बुरशीजन्य गोष्टी बाकीच्या किंवा मुळींना त्याचा ताप होते सगळ्या गोष्टी, तर ते ते बारीक चुरा करणं, ते पूर्ण कंपोस्ट झाल्यानंतर शेणखत टाकणं असेल, अं, तू मला कोंबड खत आहे, निंबोळी पेंड आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आहे, गांडूळ खत अतिशय महत्वाची गोष्ट आहे.
गांडूळ खत आहे, कोंबड खत आहे,
तर ह्या सगळ्याचा वापर करून शेतकरी जाईल का असं वाटतंय का? तू कसं देतो का सल्ले हे सगळे शेतकऱ्यांना?
शंभर टक्के मान्य आहे. मी एक तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही दूध खाता ना कशाचं खाता?
हम्म.
जर्सीचं का कशाचं येतं काय माहीत, पिशवीतलं येतंय दूध.
नाही, जर्सीचं घरी आता नाही, पिशवीतलं येतं, चला ठीक आहे, पण आपण ग्रामीण भागामध्ये राहतो.
हां, हां.
तुम्हाला एका साईडला शंभर रुपये लिटर दूध म्हशीचं आहे आणि इकडे पन्नास रुपये जर्सीचं आहे.
हं. बरोबर.
चवीमध्ये काय फरक वाटतो का?
हं, थोडाफार आहेच. हां.
थोडाफार वाटतो का जास्त वाटतो?
आहे, बरं आहे. हां.
कुठलं दूध चांगलं वाटतं?
म्हशी चांगलं, त्यापेक्षा पांढऱ्या गायचं असं.
हा, बरोबर आहे. तूप खाताना कुठलं खातो आपण?
त्या देशीचं तीन हजार रुपये.
हा, मग ही जमीन आपल्याला एवढे मोठे लाखो रुपये कमवून देणार आहे.
हां. बरोबर.
मग त्याच्यासोबत तुम्ही कम्पॅरिझन केलं तर तुम्हाला उत्पादन त्याच पटीत मिळणार आहे.
बरोबर.
तुम्ही टाकून बघा, जर्सीचं एका एकराला टाका आणि मसरांचं टाका, खिलार गायचं टाका आणि त्यातनं आउटपुट तुम्हाला काय मिळतोय बघा, मग तुमच्या लक्षात येईल.
हं. मस्त. हं. हं. फरक पडतोय त्यात.
हो, शंभर टक्के पडणार.
हं, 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 हं. म्हणजे ते आता हे फार अवघड आहे. म्हणजे आता हे अ, खरं तर भाषण म्हणूनच हे नैसर्गिक कर्ब वगैरे गोष्टी आहेत, पण पिकं काढली पाहिजे, कारण शेतकऱ्याचं बिचारा त्या पिकावर काय तर त्या घरादारातला अवलंबून असते. कुणाचं लग्न, लेकराबाळी, शाळा, घरं बांधाय काढलेली असते ती.
आज जगाचा पोशिंदा म्हणला जातो, पण काय अवस्था आहे त्याची, किती खर्च करतो आपण.
पण मग ते अडचणीत आहे, ती प्रचंड अडचणीत आहे. आणि बऱ्याच वेळा आता मला तर दोन पद्धतीच्या भीती आहेत हरिभाऊ. कारण का की आम्ही शेतीमध्ये ऑर्गॅनिक केलं पाहिजे आणि शेती वाचली पाहिजे असं म्हणत असताना दुसऱ्या बाजूला त्यानं समजा ऑर्गॅनिक पिकवलं आणि दोन पैसे जास्त विकायचं म्हणलं तर विकत घेणारा मात्र ऑर्गॅनिक विकत घेत नाही. म्हणजे मी बऱ्याच ठिकाणी हां, मोठा मोठा मुद्दा आहे ते.
हो, ते पण मोठा मुद्दा आहे. मी फॉर एक्झाम्पल मी शंभर टक्के जैविक केलंय, पण मला त्या पटीत रेट मिळत नाही ना, हा पण ड्रॉबॅक आहे,
हां. मिळत नाही ते. अजून ती पद्धत नाही अजून आपल्याकडं. म्हणजे बाजारात गेल्यानंतर पुन्हा हाय या शेतकऱ्याची जुडीच दोन पैशानं स्वस्त मागायची पद्धत आपल्याकडे आहे.
घेत नाहीत,
त्यामुळं फार अवघड आहे. आता हे फार बॅलन्स सांभाळला पाहिजे. असं की एका बाजूला शेतकऱ्यांना शेती केली व्यवस्थित केली पाहिजे, कमी कीटकनाशकं वापरली पाहिजे, त्या कमी फवारण्या केल्या पाहिजे, त्या ऑर्गॅनिक दिलं पाहिजे, शेतीतली फळं खाण्यायोग्य राहिले नाही ते असं म्हणायचं. आणि त्यानं जर खाण्यायोग्य पिकवण्यासाठी जर त्यानं ऑर्गॅनिक प्रॅक्टिस केली तर त्याचं उत्पन्न बिचारायचं कमी येते. मग त्याला त्याची सरासरी काढायसाठी रेट थोडं वाढावं लागतं, तर त्या रेटमध्ये त्याला खायची तयारी करेल नाही खाणाऱ्यांची.
परवडत नाही.
त्यामुळं फार मोठा गोंधळ आहे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. अर्थातच हे रासायनिकचा आणि ऑर्गॅनिकचा बॅलन्स आपल्याला करत जावं लागणार, ह्यातलं काही टाळून चालणार नाही. हरिभाऊ म्हणला तसा काही औषधं फुगवण्यासाठीची केमिकल आहे ते वापरावीच लागणार आहे, त्याशिवाय शेतकऱ्याचं उत्पन्न येणारच नाही. तर तो सगळा बॅलन्स सांभाळून मला वाटतं ह्या शेतीमध्ये पुढे गेलं पाहिजे. हरिभाऊ, फक्त शेवटचा प्रश्न ह्या खरबुजामध्ये असा आहे की आत्ता बघ बरोबर महिना चालू आहे, आता नोव्हेंबर चार तारीख आहे आज आपण बसलोय तेव्हा, आता इथून पुढच्या काळामध्ये कधीपर्यंत लागवडी शेतकऱ्यांनी केले पाहिजे असं तू सांगू शकतोय, कारण ते कसं करायचं?
इथून पुढे तसं एक महिना तर लागणी चालू आहेत.
बर.
काय काय भादरांनी तर प्लॉट आणलेत, आज पन्नास पंचावन्न रुपये तीस रुपये रेट चालू आहेत.
हम्म.
म्हणजे किती रिस्क आहे.
हम्म.
आज बघतोय आपण नोव्हेंबर चार तारीख आहे आणि गेले दोन महिने झालं प्रचंड पाऊस आहे, तसल्यात पण शेतकरी रिस्क घेतोय, तसल्यात पण खरबूज आणतोय.
पाऊस आहे. हम्म. हम्म.
आज माझ्या मते खरबूज चाळीस रुपये रेट आहे आजचा.
हम्म.
आणि इथून पुढे किती जरी थंडी वाढली तरी खरबूज माझ्या मते नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी तीन महिने खरबूजला दिवस चांगले राहतील,
हम्म, हम्म. आता या लागवडी फायदे ठरू शकते.
शंभर टक्के फायदे ठरणार. चाळीस ते पन्नास रुपये रेट सापडणार जानेवारीपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म.
जानेवारीपासून आता इथून पुढे ह्या महिन्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये प्रचंड लागणी होणार आणि फ्लो परत
हम्म, हम्म, हम्म.
पण अजून मार्केट हां.
फेब्रुवारी मार्चमध्ये येणार, परत मार्केट डाऊन होणार.
म्हणजे अर्थात हे सुद्धा अ, निसर्गावरच अवलंबून आहे. हां, हां.
निसर्गावर आणि शेतकऱ्यांनी विरोधात जाणं गरजेचं आहे.
हां.
सगळी जनता एकीकडे नको आहे, विरोधात जाऊन.
हां, हां, हां. आणि ते आमच्या आमच्यासारख्या व्हिडिओचा बी लय वाईट परिणाम आहे असा, की एकदा कुणाचं सक्सेस स्टोरी तुझी बघितली, की टोमॅटोत ह्या शेतकऱ्याने वीस लाख केले, की सगळ्यांनी टोमॅटो घ्यायचं, सगळ्यांनी सरसकट टोमॅटोची लागवड करायची, बाजारात एकदम टोमॅटो आले की दर पडते. तर हे थोडंसं शेतकऱ्यांनी टाळलं पाहिजे. शेती संदर्भानं काम करत असताना मजा आहे, प्रॅक्टिस आहे, रोजचं नवं चॅलेंज शेतकऱ्यांना आहे. दुर्दैवानं आपल्याकडं ज्याला काही जमत नाही त्याला शेती करायला लावली जाते आणि हिथं शेतकरी चुकतोय. खरं तर शेती हे फार शहाणपणानं, सूक्ष्मपणानं, नियोजनानं, प्लॅनिंग घालून करायची शेती आहे. एक वेळ मशिनरीच्या बाबतीमध्ये निर्णय घेताना तुम्ही थोडंसं चुकला तर चालेल, कारण मशिनरी बरोबर काम करेल. पण शेती अशी आहे की तुम्ही चुकून अजिबात सुद्धा चालत नाही. त्यामुळे हुशार माणसाने शेतीमध्ये येणं गरजेचं आहे, शहाण्या माणसाने शेतीमध्ये येणं गरजेचं आहे. आज मार्केटमध्ये नोकऱ्यांची अवस्था बकाल आहे. त्यापूर्वी लग्न व्हावी म्हणून जी पोरं पुण्या मुंबईला गेली ती सगळी माहेरी आली आफ्टर कोविड. त्यामुळे ह्या सगळ्या काळामध्ये शेती समृद्ध झाली तरच आपण सगळेजण चांगले जगू. आणि हे पुस्तकी आणि भाषणातलं म्हणायचं वाक्य नाही, हे ॲक्च्युअलची गोष्ट आहे. आणि ती करण्यासाठी शेतकऱ्यांना थोडीशी प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, नियोजन घालणं गरजेचं आहे. मार्केट सर्वे हा शेतकऱ्याला आलाच पाहिजे, कारण आपल्या शेतामध्ये काय पिकतं यापेक्षा बाजारात कधी काय विकतं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. तर थोडासा मार्केट सर्वे महत्त्वाचा आहे. या मार्केट सर्वेनंतर लागवडी, लागवडीमधलं नवीन प्लॅनिंग, अलीकडच्या काळातले काही नवीन तंत्रज्ञान त्यामध्ये आलंय का त्याचं प्लॅनिंग, या सगळ्यानंतर आपलं आलेलं पीक ज्या उद्देशानं लावलं तिथपर्यंत नेण्यासाठीच्या योग्य प्रॅक्टिस, काही सल्ले चांगल्या माणसाचे. दुर्दैवानं शेती क्षेत्रामध्ये शेतकरी एकमेकांना सांगत पण नाही आणि एकमेकांचा सल्ला बी ऐकायला बघत नाही. म्हणजे त्याला काय वाटतं माहित नाही. म्हणजे मी बऱ्याच शेतकऱ्यांना असं बघितलं की हं आम्ही बापदाद्यापासून शेती करतो, आम्हाला सांगायला आला काय, एक असा बी गोंधळ आहे. आणि बापदाद्यापासून करून दरवर्षी फसते, एक असा बी एक गोंधळ आहे. तर या सगळ्याचा उत्तम बॅलन्स मला वाटतं आपण कुठेतरी साध्य केला पाहिजे. त्यासाठी सातत्यानं आम्ही आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून या व्यासपीठावरून तुमच्यापर्यंत येतोय. छोटा मोठा कधी शेतकरी, कधी कन्सल्टंट, कधी काम करणारे लोक, कधी व्यापारी यांना तुमच्या पुढे आणून फक्त ही शेती तुम्हाला कशी चांगली पिकवता येईल आणि त्यामध्ये आमचा खरेदीचा वाटा कसा असेल असाच आमचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये देखील निश्चितपणाने असणार आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, हरिभाऊची माहिती तुम्हाला कशी वाटते, अजून ह्यामध्ये कुठले प्रश्न आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.